नमस्कार मंडळी, तर आज मी तुमच्यासाठी असे मोदक घेऊन आले की हे मोदक तुमची लहान मुलंसुद्धा अगदी झटपट तयार करतील. ना गॅस पेटवायची झंझट, ना उकडायचे ना तळायचे, फक्त आपली बिस्किटं घ्यायची आणि त्यापासून हे झटपट मोदक बनवायचे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. ह्यासाठी मी सनफिस्टचं डार्क फॅन्टसीचं बिस्किट घेतलेलं आहे. तुमच्याकडे ओरिओ असेल, बॉर्बन असेल, कुठलाही असेल तुम्ही वापरू शकता. आता तुम्ही ताटामध्ये पाहताय तर मी क्रीम आणि बिस्किट हे दोन्ही वेगवेगळे करून घेतलेले आहेत. आता जे बिस्किट आहेत ना ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक पावडर करून घ्यायची आहे. आता बिस्किटांची पावडर आपली तयार आहे. आता ह्यामध्ये मी टाकलेलं आहे पाव चमचाभर बटर. बटर टाकण्याऐवजी तुम्ही तूप वापरा, छान फ्लेवर येईल तुपाने. आणि जर बटर वापरत असाल तर अनसॉल्टेड बटर वापरा. हे जे मी बटर वापरलेलं आहे ते थोडंसं सॉल्टेड आहे, त्याच्यामुळे जे मोदक तयार झाले तेव्हा ते खाताना थोडेसे खारट लागत होते. आता ह्यामध्ये आपल्याला चमचा चमचा भरून दूध टाकायचं आहे. दूध एकदम जास्त टाकायला जाऊ नका, नाहीतर मिश्रण पातळ होतं. या पूर्ण बिस्किटाच्या पुड्यासाठी मला 2 चमचे फक्त दूध पुरेसं झालेलं आहे. मोदकांचा साचा घेतलेला आहे. आता साच्याला आपल्याला तेल तूप काहीच लावायची गरज नाही, कारण की आपण पहिलाच यामध्ये थोडंसं बटर टाकलेलं आहे. आता ह्यामध्ये हे थोडंसं साच्यामध्ये टाकायचं आणि आतमध्ये असा खोलगट भाग तयार करून घ्यायचा. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे तसं तुम्ही आतमध्ये असा खोलगट भाग तयार करून घ्या. आणि त्यानंतर मग त्यामध्ये आपण काय करायचे आहे, जी क्रीम आपण बिस्किटांपासून काढलेली आहे तीच क्रीम आपण आता ह्यामध्ये थोडी थोडी करून भरून घ्यायची आहे. क्रीम भरून झाली की मग आपण वर पुन्हा तो बिस्किटांचं मिश्रण आहे ते लावायचं आहे आणि मग आपला मोदक बंद करून व्यवस्थित घ्यायचा आहे. आता पहा आपले मोदक मस्त इथे तयार झालेले आहेत आणि साच्याला कुठेही चिकटले नाहीत. एका बिस्किटाच्या पुड्यापासून इथे 7 मोदक तयार झालेले आहेत. 21 मोदक करायचे असतील तर तुम्हाला 3 बिस्किटांचे पुडे घ्यावे लागतील. आहे की नाही झटपट तयार होणारी रेसिपी? हे मोदक तुम्ही बनवण्यापेक्षा तुमच्या मुलांना बनवायला सांगा, पहा त्यांना किती मजा येईल. आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.